काल रात्रीपासून अहिल्यानगर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे कल्याण रोड येथील सीना नदीच्या पुलाचा रस्ता बंद झालाय. नदीच्या पुलावर पाणी आले असल्याने कल्याण रोड येथील वाहतूक ठप्प झाली आहे. पर्यायी रस्ता नसल्याने अपघात होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने वाहतूक व्यवस्था सुरळीत करावी. कल्याण रोड येथील नागरिकांची नवरात्र उत्सवाचा प्रारंभ असल्याने नवीन पुलाचे काम धीम्या गतीने सुरू असल्याने कल्याण रोड येथील नागरिकांना पर्यायी रस्त्यासाठी मिठाई लॉन्स गार्डन, कावठाण खंडोबा रोड या रस्त्याचा वापर करावा लागतोय. हा रस्ता चिखलमय व खड्डेमय असल्याने नागरिकांना ये जा करताना मोठी अडचण होत आहे. काही नागरिकांना केडगावच्या लिंक रोड येथून सात किलोमीटरच्या अंतरावरून नगरला यावं लागतंय. महानगरपालिकेने वारुळाचा मारुती येथे पर्यायी रस्ता केला होता, परंतु तो रस्ता आता चिखलमय झाल्याने बंद झाला आहे. महानगरपालिकेने कल्याण रोडच्या येथील खड्डे बुजवावेत अशी मागणी नागरिक करत आहेत. सीना नदीच्या पुलाचं काम होईपर्यंत कल्याण रोडच्या नागरिकांना पर्यायी रस्ता करून द्यावा अशी मागणी आता सातत्याने जोर धरू लागली आहे.